तू रडत होता, काय कारण होतं सांग बरं.
4 दिवस झाले काय का भाकरीचा पोटात.
बरं.
काय जर का झालं तर मग सरकार हटकून असे करते तर. काय जर का झालं मग त्याला तर काय करतील का सरकार? सरकारच जबाबदारी असेल ना सरकारची सगळी.
बरं बरं, तू पाटलानं काय सांगितलंस तिथे जाऊन कानात?
पाटलांना दाखिलं मी. दाखिला. एक महिना झाला मी टीव्हीत पाहतो, मी शाळा बुडून मी आज इकडे आलोय.
बरं, सरकारला काय सांगणार आहे तू?
सरकारला सांगणार आहे का तोवर आरक्षण मिळत नाही. आरक्षण जर का मिळलं नाही तर घरात जाऊन आणू तर आम्ही.
बरं बरं, ठीक आहे बेटा, ठीक आहे. तुझं नाव, कुठला आहे तू?
संकेत अशोक बोबडे, राहणार देवी गाव.
संकेत खोपडे का?
बोबडे.
बोबडे, बरं बरं बरं, ओके. तू रडत होता, काय कारण होतं सांग बरं.
4 दिवस झाले काय का भाकरीचा पोटात.
बरं.
काय जर का झालं तर मग सरकार हटकून असे करते तर. काय जर का झालं मग त्याला तर काय करतील का सरकार? सरकारच जबाबदारी असेल ना सरकारची सगळी.
बरं बरं, तू पाटलानं काय सांगितलंस तिथे जाऊन कानात?
पाटलांना दाखिलं मी. दाखिला. एक महिना झाला मी टीव्हीत पाहतो, मी शाळा बुडून मी आज इकडे आलोय.
बरं, सरकारला काय सांगणार आहे तू?
सरकारला सांगणार आहे का तोवर आरक्षण मिळत नाही. आरक्षण जर का मिळलं नाही तर घरात जाऊन आणू तर आम्ही.
बरं बरं, ठीक आहे बेटा, ठीक आहे. तुझं नाव, कुठला आहे तू?
संकेत अशोक बोबडे, राहणार देवी गाव.
संकेत खोपडे का?
बोबडे.
बोबडे, बरं बरं बरं, ओके.